वाहतूक रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्ताने लोणावळा नगरपालिकेच्या शाळेत लोणावळा वाहतूक शाखेने मुलांना चित्रकला आणि निबंध स्पर्धेच्या माध्यमातून वाहतुकीचे धडे दिले. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती करणे तसेच आपल्या पालकांनाही याबाबत वाहतूक नियमांचे पालन करण्यास प्रोत्साहित करणे हा होता. या चित्रकला स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेतला आणि आपल्या कल्पकतेतून रस्ता सुरक्षा, वाहतूक नियमांचे पालन आणि सुरक्षित प्रवास याविषयी विविध संदेश चित्रकलेतून व निबंधातून सादर केले. या कार्यक्रमाला लोणावळा वाहतूक शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा नियमांचे महत्त्व पटवून देत ते कसे पाळावेत याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे व बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. हा उपक्रम शाळेतील शिक्षक, विद्यार्थ्यांचे पालक आणि नागरिकांकडून कौतुकास पात्र ठरला.